नमस्कार, मी Shyamal Sable, M C N news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर, नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.
आता बातम्या सविस्तर. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी याकरिता जालना दहा जानेवारी रोजी भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलाय. या मोर्चाला आष्टीचे आमदार सुरेश धस, छत्रपती संभाजीराजे यांच्यासह राज्यभरातील अनेक नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती आज सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी दिली आहे.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, त्या प्रकरणात वाल्मिक कराडला सह आरोपी करून खुनाचा गुन्हा दाखल करावा, या प्रकरणात वरदहस्त असणाऱ्या राजकीय नेत्यांची एसआयटी मार्फत चौकशी करावी, यासह विविध मागण्यांसाठी दहा जानेवारी रोजी जालना शहरात भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाद्वारे आयोजित केलेला हा मोर्चा छत्रपती संभाजी राजे पुतळा स्मारक येथून उड्डाणपूल मार्गे तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणार आहे. या मोर्चासाठी छत्रपती संभाजीराजे, आमदार सुरेश धस यांच्यासह राज्यभरातील अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. याबाबत आज एका पत्रकार परिषदेत मराठा क्रांती मोर्चा समन्वयक आणि सकल मराठा समाजाच्या नेत्यांनी माहिती दिली आहे.
पासून राज्यभरात ज्या घटनेने धुमाकूळ घातलेला आहे, अशी बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या झाल्यानंतर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचा जनाक्रोश मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आताच आम्ही त्या ठिकाणी D Y S P Anant Kulkarni साहेब यांच्याशी मीटिंग करून आलो. त्या ठिकाणी जागेची पाहणी केली आणि मोर्चा कसा कसा निघेल, कुठल्या मार्गाने निघेल याबाबतचं सविस्तर चर्चा करून या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या जिल्ह्यालाच नव्हे, आपल्या मराठवाड्यालाच नव्हे तर राज्याला आणि देशाला हादरवून टाकणारी घटना, अगदी बिहारसारख्या राज्याचं नाव आपण ऐकलं होतं की क्रूरतेचा कळस जर कुठं होतो तर you U P आणि बिहारला होतो, परंतु त्याच्याही पुढे जाऊन इतकी निर्घृण हत्या संतोष देशमुख यांची या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाखोच्या संख्येने समाज दहा तारखेला रस्त्यावर उतरणार आहे, कारण एका मुलीच्या एका मुलीला न्याय देण्यासाठी, एका पीडित विधवा भगिनीला न्याय दे न्याय देण्यासाठी आणि एका छोट्या मुलाला न्याय देण्यासाठी समाजातील सर्व घटक या ठिकाणी दहा तारखेला रस्त्यावर उतरणार आहेत. आजचं हे नियोजन किंवा आयोजन पत्रकार परिषदेचं मराठा सेवा संघाच्या कार्यालयात जरी झालं असेल तरी हा काही काही समाज म्हणून जनाक्रोश मोर्चा नाही, हा सर्व समाजाचा, सर्व जाती धर्माचा या ठिकाणी जनाक्रोश मोर्चा या ठिकाणी पा-, आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता या पत्रकार परिषदेमध्येच आमचे मित्र सुनील साळवे या ठिकाणी उपस्थित आहेत, अंकुश राजगिरे उपस्थित आहेत, या ठिकाणी अर्षद भाई उपस्थित आहेत, सुनीलजी रत्नपारखे आहेत, लहुजी सेनेचे पदाधिकारी आहेत. सर्व जाती धर्माचे लोक या घटनेने हळहळून गेलेले आहेत. त्यामुळे कुठल्या जातीच्या विरोधातला मोर्चा नाही, कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधातला मोर्चा नाही, तर अत्यंत वाईट अशी ह्या प्रवृत्ती ज्या आहेत त्यांच्या विरोधात किंवा त्यांना चिरडून टाकण्यासाठी हा मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं असेल, व्हिडिओ फुटेज या ठिकाणी आले की त्या सरपंचाला आठ नऊ लोक सतत सतत सारखं मारत होते. लोखंडी रॉड किंवा लोखंडी रॉड नाही, आपण ज्याला वायर म्हणतो, एम एस सी बीची जशी वायर असती अशा वायर घेऊन, काठ्या घेऊन त्याचे पाय तोडले, पूर्ण नळ्या पायाच्या फ्रॅक्चर झाल्या.
हात फ्रॅक्चर झाले, पाठीवर एवढे ओळ आपल्याला दिसले, डोक्यात तितकेच घाव त्या ठिकाणी होते. म्हणजे म्हणजे अत्यंत क्रूर अशी हत्या या ठिकाणी आठ नऊ लोकांनी मिळून त्या ठिकाणी केली. आज सकाळीच पत्र पेपरमध्ये मी वाचलं की पोलिसांचा अहवाल आहे की हे सगळे आरोपी मारहाण करत असताना त्या मारहाणीचा आनंद उत्सव साजरा करत होते, असं आज पेपरला मी स्वतः दोन तीन पेपरला वाचलं. मग म्हणजे किती त्यांना कुठलीही दयामाया किंवा कुठलाही या ठिकाणी त्या सरपंचावर, त्याच्या मुलीवर, त्याच्या घर कुटुंबावर कुठलीही दयामाया न दाखवता क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली.
जालना जिल्ह्यात नापिकी आणि कर्ज बाजारीपणाला कंटाळून अनेक शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचलत जीवनयात्रा संपवली आहे. मागील दोन वर्षात एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली असून यापैकी केवळ एकशे तेवीस शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत मिळाली असून उर्वरित शेतकऱ्यांना मागील सहा महिन्यांपासून आर्थिक मदत मिळाली नाही. दरम्यान काही तांत्रिक बाबींमुळे शेतकरी आत्महत्या ग्रस्त कुटुंबांना मदत मिळाली नसून या सर्व बाबींवर लवकरच बैठक घेऊन मदत मिळवून देणार असल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय.
बच्चू कडूंनी आता शेतकरी आत्महत्यावर सरकारवर टीका केली आहे. जालन्यात देखील मागील दोन वर्षात एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या आहेत. त्यापैकी मागील सहा महिन्यात आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदतच मिळाली नाही. जालन्यातल्या आकडेवारी समोर आली.
हा, असं असेल तर मग ते निश्चितपणे या बाबीवर चिंतन केलं पाहिजे. काय असतं, लहान लहान बाबीवर थोडंसं लाल फितीमध्ये आपण ज्याला जे लाल फीत म्हणतो ना, त्याच्यामुळं ते काही तांत्रिक बाबीवर काही गोष्टी अडकतात. वारसाचे काही भांडणं असतात, वारस सांगतं की हे द्यायचं नाही, आमच्याशिवाय द्यायचं नाही. काहीच्या दोन परिवार असतात, मुलं असतात, आत्या असते, बहीण असते, त्यामुळं काही तांत्रिक बाबीमध्ये मा मागं मी चौकशी केली होती तर काही तांत्रिक बाबीमध्ये अडकलेले आहेत आणि काही मेडिकल सर्टिफिकेट हे ते बाकी या सर्व गोष्टीवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे वगैरे त्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर जे पात्र असेल त्या पात्र लोकांना निश्चितपणे मिळेल. पण तरी आपण आत्ता ही बाब कानावर टाकता तर निश्चितपणे या संदर्भामध्ये मी तातडीनं पुन्हा एकदा दखल घेतो आणि मी प्रशासनातील सर्व उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी बोलतो याविषयी.
शिवतीर्थावर आज मनसे नेत्यांची बैठक बनवण्यात आलेली आहे. महापालिका इलेक्शनच्या अनुषंगाने त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. काय सांगणार?
हा, अर्थात शुभेच्छा आमच्या त्यांना. कोणालाही आपापला पक्ष वाढवण्याच्या संदर्भातला पूर्णपणे अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. ते जर खरंच कामाला लागत असेल तर आनंद आहे मला, त्यांनी लागावं कामाला आणि आपलं सिद्ध करून दाखवावं.
जालन्यात एक भूकंप होईल असा दावा केलाय गोरंट्यालनी.
<laughs> फुस आहे तो, काय भूकंप कसला आहे तो, फुस भूकंप येतो. मी त्या त्याच्यावर बोलणार आहे सविस्तरपणे.
पत्रकार परिषद घेऊन मी बोलेल, परंतु असे डरकाळे फोडणारे वाघ असे हमला करत नसतात. तो फुस वाघ आहे, तो काय विशेष नाही त्याचा.
धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर सातत्याने टीका होत आहे आणि हेच चालू असताना काल पंकजाताईंनी
नाही, मी विषयावर.
मागील सत्तावीस वर्षापासून महानुभाव पंथाद्वारे भरविण्यात येणारे महाचिंतनी देशव्यापी शिबिर यंदा जालना शहरात दिनांक नऊ, दहा व अकरा जानेवारी दरम्यान भरविण्यात आले. शहरातील ज्ञान संजीवनी कॅम्पस, राजपूतवाडी, सामणगाव रोड येथे ही शिबिर होणार असून याबाबत आज पत्रकार परिषदेत स्वागताध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर, बाभुळगावकर शास्त्री महाराज आणि डॉक्टर बळीराम बागल यांनी माहिती दिली आहे. अठ्ठावीसवे देशव्यापी महाचिंतनी शिबिर यावर्षी जालना शहरात भरविण्यात येत असून या कार्यक्रमाच्या समारोपाला राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. हे या शिबिराचे अठ्ठावीसवे वर्ष असून या शिबिराचा शुभारंभ नऊ जानेवारी रोजी होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अर्जुन खोतकर आहेत. या कार्यक्रमामध्ये विविध व्याख्यात्यांच्या व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलंय, तर वेगवेगळ्या विषयावर सुमारे तीन दिवस विचारमंथन होणार आहे. हबप सदानंद मोरे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार असून संत साहित्याच्या अभ्यासक डॉक्टर कोमल ठाकरे यांना पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन स्वागत अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर, बाभुळगावकर शास्त्री महाराज, डॉक्टर बळीराम बागल यांच्यासह आयोजक मंडळींनी केलं आहे. शहरातील ज्ञानसंजीवनी कॅम्पस, राजपूतवाडी रोड, सामणगाव येथे हे शिबिर भरविण्यात येत आहे.
पत्रकार मित्रांनो, प्रणाम आणि दंडवत. आदरणीय बाभुळगावकर शास्त्री यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेली चिंतनेचा प्रवास आज अठ्ठावीस वर्षाचा होतो आणि या अठ्ठावीसव्या वर्षी आज चिंतनेचा प्रवास जालन्यामध्ये त्याची तारीख नऊ, दहा आणि अकरा जानेवारी या तीन दिवसाच्या कालखंडामध्ये संपूर्ण भारतभरातून अनेक लोक चिंतनीला भेट देण्यासाठी येतात, ज्ञानार्जन या ठिकाणी घेतात. यामध्ये विविध विषयावरती चिंतन केलं जातं, विविध विषयावरती मत हे मांडलं जातं आणि चांगला विषय घेऊन या चिंतनेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं यावर मंथन होतं. खरं तर नऊ तारखेला हा पहिलं सत्र आहे.
दहा तारखेला दुसरं सत्र आहे आणि अकराला तिसरं सत्र आहे. समारोपाच्या कार्यक्रमाला माननीय महामहिम राज्यपाल महोदय हरिभाऊजी बागडे नाना हे स्वतः हजर राहणार आहे. बाबाजीचं आणि त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि ते सकाळी नऊच्या दरम्यान चिंतनेमध्ये गेली अनेक वर्ष सहभाग नोंदवतात. या वर्षी राज्यपाल झाल्यामुळे आम्हालाही शंका होती की येतील की नाही, परंतु बाबाजीशी बोलणं झालं आणि माननीय नानांनी या चिंतनेमध्ये येण्याचं ठरवलेलं आहे. ते त्या दिवशी येतील.
महानगरपालिकेच्या कर विभागाच्या वतीने अमित हॉटेल आणि जुन्या एमआयडीसी मधील उमंग आणि जयलक्ष्मी स्थावर मालमत्तेला सील लावून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या आस्थापना कर भरत नसल्याने अखेर ही कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या उपायुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली अमित हॉटेल आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जुन्या एमआयडीसी मधील सतीश पंच यांच्या उमंग आणि जयलक्ष्मी या स्थावर मालमत्तेला जालना महानगरपालिकेच्या कर विभागातील पथकाच्या वतीने कर न भरल्यामुळे सील लावण्याची कारवाई करण्यात आली आहे. अमित हॉटेलला जवळपास साडेसहा लाखाचा कर भरणा बाकी असून जुन्या एमआयडीसी मधील उमंग आणि जयलक्ष्मी या स्थावर मालमत्तेचा जवळपास दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार कर भरणा बाकी असल्या कारणाने आज रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. येत्या एकतीस मार्च पर्यंत सातत्यानं अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचं उपायुक्त प्रियंका राजपूत यांनी कारवाई दरम्यान सांगितले. या कारवाई दरम्यान सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, कर अधीक्षक राजेश कुर्लिये, कर निरीक्षक बी सी राठोड, सुधीर डहाळे, लक्ष्मीकांत नाकाडे आदींच्या उपस्थित करण्यात आली आहे.
विभागाच्या वतीने काही अ, कारवाई करण्यात आली, काय काय कारवाई करण्यात आली आहे, कुठल्या ठिकाणी सील वगैरे लावले, काय एकंदरीत अ, वसुली आहे?
आम्ही आपण मागे सांगितलं होतं की जवळजवळ दोन हजार अठरापासून बऱ्याच मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीज आहेत जालना महानगरपालिकेच्या हद्दीतल्या, ज्यांनी टॅक्स भरला नाही आहे. म्हणजे आता जवळजवळ सात आठ वर्ष झाली त्यांनी टॅक्स भरलेला नाही आहे आणि आपण त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही तुमचा टॅक्स भरा. त्यांचे काही इश्यू होते की आमचा टॅक्स जास्त लागला आहे किंवा आम्ही आधीच भरला आहे किंवा काय, तर ह्या सगळ्या गोष्टींचं मी त्यांना सांगितलं होतं की आपण नियमाप्रमाणे त्यावर हिअरिंग घेऊन, सुनावणी घेऊन निर्णय घेऊ शकतो, पण तुम्ही पहिले पैसे भरा टॅक्सचे. टॅक्सचे पैसे भरल्यानंतर लगेच त्यांना हिअरिंग देण्याचं मी प्रॉमिसही केलेलं सगळ्यांना. त्यात एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वांनी टॅक्स भरावा, नाहीतर दोन टक्के दंड प्रत्येक महिन्याला लागणार, हेही आपण त्यांना सांगितलेलं असतानासुद्धा अजूनपर्यंत लोकांची मानसिकता नाही आहे की टॅक्स भरावा महापालिकेचा. आणि आपण त्यांना हेही सांगतोय की हा ऑफिशियल टॅक्स आहे जो तुम्ही भरला पाहिजे, कारण त्यावरच महापालिकेचं कामकाज चालतं. तर तरी पण त्यांनी नाही भरलं आहे. आता आम्ही आज इथे येण्यापूर्वी, ही आमची सेकंड कारवाई आहे, दुसरी कारवाई आहे. आम्ही इथे येण्यापूर्वी अमित हॉटेल आहे तिकडे गेलो होतो आणि हॉटेल अमित तिथे आम्ही कारवाईला गेलो होतो आणि कारवाई ऑलमोस्ट संपत आलेली आमची, पण मग त्यांनी आम्हाला जे काही टॅक्स आहे त्याचा धनादेश देऊन टाकला आणि त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की मॅडम हा धनादेश क्लिअर झाला की प्लीज आमची हिअरिंग घ्या आणि आमचा काही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व करा. आपण त्यांना तसं प्रॉमिस केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा चेक धनादेश क्लिअर होताच आपण त्यांची हिअरिंग घेऊन त्याचा पण आपण प्रॉब्लेम सॉ सॉल्व करणार आहोत. जवळजवळ साडेसहा लाखाची ती अमाऊंट होती, त्यांनी चेक दिला. आता इथे आपण आलो सतीश पंच साहेब म्हणून आहेत, ज्यांची जुना एम I D सीतली ही प्रॉपर्टी आहे. उमंग आणि जयलक्ष्मी ह्या दोन इमारती आहेत. माझ्या पाठी पाहाल तर ही उमंग आहे, ही त्यांनी भाड्याने दिलेली आहे. जवळजवळ पस्तीस हजार रुपये भाडं ते दर महिन्याला घेतात. तर आपल्या ॲक्टप्रमाणे, महानगरपालिका ॲक्टप्रमाणे आपण जंगम आणि स्थावर मालमत्ता जप्त करू शकतो, तसेच भाडे करार म्हणजे भाडेही जप्त करू शकतो. तसं आपण त्यांना सांगितलेलं आहे भाडेकरूला की आता जे पस्तीस हजार महिन्याचे आहेत तो आमच्याकडे भर महापालिकेला, जेणेकरून ॲक्च्युली ते भाडं आणि त्यामुळे ह्यांचे जे दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आहे. आता वास्तविक पाहता डिसेंबरमध्ये मी शत सतीश जी पंच साहेबांना भेटलेही होते स्वतः आणि त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही एकतीस डिसेंबरच्या आधी पैसे भरा, तेव्हा त्यांचं जवळजवळ आठ लाख सत्याहत्तर हजार सहाशे अठ्ठावीस होतं, पण आता दोन लाख दहा हजार जवळजवळ त्याच्यावर व्याज लागले, त्याच्यामुळे त्यांची अमाऊंट झाली दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार. आता ही व्याजासहित आम्हाला वसूल करणं भाग आहे, त्याच्यामुळे आपण त्यांची स्थावर मालमत्ता आणि कारण काय होतं आहे की दहा लाख अमाऊंटपर्यंत आपल्याला जंगम मालमत्ता ही अटॅच करायची असते, त्यामुळे थोडीशी जंगम मालमत्ता आपण अटॅच केली आहे. त्याप्रमाणे आपण त्यांना आता नोटीसही देत आहोत. त्यांना अजूनही संधी आहे, एक दोन चार दिवसात त्यांनी जर हे पैसे भरले महापालिकेत तर आपण हे अटॅचमेंट रिलीज करून टाकू आणि तसंही त्यांना मी सांगितलेलं आहे. फक्त एवढंच आहे की त्यांनी त्यामध्ये मग आजच्या कारवाईची कॉस्ट पण ॲड होणार नियमाप्रमाणे. सर अशी आपण कारवाई सुरू केली. अजूनही आपल्याला ही कारवाई आता एकतीस डिसेंबर मार्चपर्यंत तरी सगळीकडे होत राहणार आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही कृपया तुमचा टॅक्स आजच महापालिकेत भरून टाकावा. धन्यवाद.
जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील असा सूचक सल्ला पत्रकार संरक्षण कायद्याचे अभ्यासक प्राचार्य विजय कमळे पाटील यांनी एका कार्यक्रमात दिलाय. पत्रकार दिनानिमित्त कमळे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारावर हल्ले दिवसेंदिवस वाढतच चाललेत. नुकताच शेजारच्या छत्रपती संभाजीनगर येथे एका वृत्तपत्राच्या पत्रकारावर झालेला भ्याड हल्ला असो की छत्तीसगडमध्ये एका गुत्तेदाराकडून पत्रकाराची निर्घृण हत्या करून प्रेताची विल्हेवाट लावण्याचा प्रकार असो, अशा घटनांमुळे पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पत्रकारांवर हल्ले करणारे असो की पत्रकारितेचा गैरवापर करणारे असो, महाराष्ट्रातला पत्रकार सुरक्षा कायदा या दोन्ही प्रवृत्तींना वठणीवर आणण्याचा रामबाण उपाय. त्यामुळे जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील असा सूचक सल्ला पत्रकार संरक्षण कायद्याचे अभ्यासक प्राचार्य विजय कमळे पाटील यांनी दिलाय. Press council of Maharashtra Jalna शाखेच्या वतीने दर्पण दिनानिमित्त
कार्यक्रमात पत्रकार संरक्षण कायदा या विषयावर ते पत्रकारांना मार्गदर्शन करत होते. महाराष्ट्र राज्यात पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर पत्रकार हल्ला विरोधी कायदा करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या संदर्भात विविध पत्रकार संघटनांच्या वतीने अनेक निवेदने, आंदोलने आणि मोर्चा काढण्यात आले. पत्रकारांच्या संघटनांनी केलेल्या या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय आणि आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी महाराष्ट्र प्रसार माध्यमातील व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसक कृत्य आणि मालमत्तेचे नुकसान किंवा हानी यांना प्रतिबंध अधिनियम दोन हजार सतरा लागू करण्यात आलाय. या नऊ कलमी कायद्यात पत्रकारावर हल्ला करणाऱ्यांना तीन वर्ष कैद आणि पन्नास रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर हल्ल्यात जखमी झालेल्या पत्रकाराच्या उपचाराचा खर्च आणि मालमत्तेची नुकसान भरपाई वसूलण्याचीही तरतूद आहे. एवढंच नव्हे तर एखादा पत्रकार सूडबुद्धीने चुकीची तक्रार देऊन पत्रकार संरक्षण कायद्याचा गैरवापर करत असल्याचंही ते म्हणाले. पत्रकार आणि पोलिसांना या कायद्याची इत्यंभूत माहिती नसल्याची खंत व्यक्त करत कायद्याची जनजागृती करून हा पत्रकार संरक्षण कायदा संपूर्ण देशात लागू करावा अशी मागणी देखील प्राचार्य कमळे पाटील यांनी बोलताना दिली आहे.
खरं तर आज आहे दर्पण दिन, पण माझ्यासाठी दर्पण दिन बरोबरच दडपण दिन देखील या ठिकाणी आहे. कारण माझ्या जेवढा वय आहे त्यापेक्षा जास्त अनुभव असलेले दाटोंडे काका, गुलाब पाटील साहेब, धपाटे साहेब, सकलेचा साहेब यांच्यासारखी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी यांच्यासमोर बोलाय म्हणजे थोडं दडपण येणार हे स्वाभाविकच आहे. पत्रकारितेत काम करत असताना आपल्याला अनेक प्रकारच्या कायद्यांचा वापर होतो किंवा आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये त्याचा वापर होत असतो. ज्या प्रकारे कॉपीराईट ऍक्ट असेल, वर्किंग जर्नलिस्ट ऍक्ट असेल, आर एन I असेल, त्याचबरोबर विधानसभा विधान परिषद सदस्य यांच्या विशेष हक्कभंग असेल किंवा अब्रू नुकसानीचा दावा असेल, खंडणी असेल, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट माहिती अधिकार कायदा असेल, I T act असेल किंवा I P C C R P C ज्याच्या रूपांतर आता बी एन एस मध्ये झालेलं आहे, त्याचा देखील आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये बातमी करत असताना, पत्रकारिता करत असताना त्याचा वापर आपल्याला करावा लागतोय. आपल्याला या सर्व कायद्याची माहिती आपण घेत असतो, परंतु सर्वात महत्वाचा जो कायदा आहे जे आपल्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. आपण पत्रकार आहे, आपण प्रत्येकाच्या मदतीसाठी धावत असतो, आपल्या जीवाची पर्वा करत नसतो. दिवसेंदिवस पत्रकारांवरती हल्ल्याची घटना वाढत आहे. आता जे आपण दोन दिवसापूर्वीच्या जो आपल्या शेजारच्या छत्रपती संभाजीनगरचा जो प्रकरण पाहिलं, दैनिक सकाळचे वार्ताहर होते तिथे हरणे नावाचे, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर छत्तीसगडमध्ये चंद्रकोर नावाच्या पत्रकाराची अतिशय निर्घृणपणे अशी हत्या करून त्यांच्या मृतदेह हा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी पत्रकार संरक्षण कायद्याची गरज निर्माण झालेली होती. दरम्यान महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू व्हावा यासाठी पत्रकारांनी, विविध संघटनांनी अनेक आंदोलने केली, उपोषण केले आणि त्याची फलश्रुती ही आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला. माझ्या पत्रकार बांधवांना एक प्रश्न आहे की.
याबरोबर हे बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्क संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.